नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण एक असा मसाला बनवतोय जो एकदा तुम्ही बनवून ठेवला तर चार ते पाच महिने आरामात टिकतो आणि यापासून तुम्ही अगदी झटपट मस्त अशी चमचमीत आमटी बनवू शकता किंवा रस्सा भाज्यांना हा थोडा जरी लावला तरी दाटसरपणा येतो आणि भाज्यासुद्धा एकदम खायला चविष्ट लागतात. आमच्या भागात याला yesar masala असं म्हणतात, तर बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळी नावं आहेत. तर लगेच आता हा मसाला कसा बनवायचा ते आपण पाहूया. सगळ्यात आधी आपण यासाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. तर इथे मी एक वाटी बाजरी घेतली आहे, वजनामध्ये ही शंभर ग्रॅम आहे. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, तर या दोन्ही वजनामध्ये पन्नास ग्रॅम आहेत. पाव वाटी मी मुगाची डाळ घेतली आहे, तर ही वजनामध्ये पंचवीस ग्रॅम आहे. तांदूळ पण पाव वाटीच घेतलेत, हे पण पंचवीस ग्रॅम आहेत. अर्धी वाटी धणे घेतलेत आणि दोन टेबलस्पून जिरे घेतले आहेत आणि एक वाटीभर साधारण दगडफूल घेतलं आहे. सगळ्या साहित्याचं वजनी वाटी प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. याशिवाय चार तमालपत्र, दोन मोठे दालचिनीचे तुकडे, दोन चक्रीफूल, एक मोठी जायपत्री घेतली आहे, त्याचे तुकडे करून घेतलेत, चार मोठ्या वेलची घेतल्या आहेत, वीस काळी मिरी, दहा लवंगा, अर्धा चमचा हळद आणि एक ते दीड चमचा मीठ घेतलंय. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचेत. तर सुरुवातीला मी कढईमध्ये बाजरी घातली आहे, तर भाजण्यासाठी नेहमी जाड बुडाची कढई घ्यायची. आता मंद गॅसवर या बाजरीला आपण भाजून घेऊया. तर हा मसाला एकदा करून ठेवला तर बरेच दिवस टिकतो आणि यापासून तुम्ही संध्याकाळच्या वेळेस भातासोबत किंवा भाकरीसोबत अगदी झटपट आमटी बनवू शकता. तर आता इथे बाजरीचा रंग बदललेला आहे, ही भाजून झाली आहे, एवढीच आपल्याला भाजायची आहे, तर काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता ही अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घालूया. तर हरभऱ्याची डाळ भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो, मंद गॅसवर ही पण भाजून घेऊया. तर हरभऱ्याच्या डाळीमुळे आमटीला किंवा भाज्यांना छान असा दाटसरपणा येतो. आता हरभऱ्याची डाळ आपली इथे भाजून झालेली आहे, काढून घेऊया. उडदाची डाळ घालायची आहे, याला पण मंद गॅसवर भाजायचं आहे. तर उडदाची डाळ घातल्यामुळे या मसाल्याला एकदम मस्त असा खमंगपणा येतो. मराठवाडा भागात लग्नामध्ये येसर आणि मेथकूट देण्याची प्रथा आहे, त्यामुळे आमच्या घरी बारा महिनेसुद्धा हा मसाला तयार असतो. संध्याकाळच्या वेळेस भातासोबत किंवा भाकरीसोबत आणि सकाळची चपाती जर शिल्लक असेल तर झटपट मी याची आमटी बनवते.
पोळी चुरून त्यावरून ही आमटी घालून खायला खूप भारी लागते. तर व्हिडिओच्या शेवटी मी यापासून आमटी कशी बनवायची ते पण दाखवलं आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. उडदाची डाळ भाजल्या गेली की त्याचा खमंग असा सुगंध येतो. तर आता आपली डाळ इथे भाजून झालेली आहे, छान असा मस्त खमंग वास येतोय. तर आता ही पण काढून घेऊया. आता मुगाची डाळ घालायची आहे. तर मुगाची डाळ ही हलकी असते आणि आकारानेही थोडी लहान असते, त्यामुळे अगदी पटकन भाजल्या जाते. तर गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवा. तर ही पण आता इथे भाजून झालेली आहे. आता तांदूळ घालूया. तर तांदूळ पण अगदी पटकन भाजले जातात. लो फ्लेमवर हे भाजून घेऊया. हे भाजल्या गेले की थोडेसे फुलून येतात. तर आता या तांदूळाचा रंग बदलला आहे आणि थोडेसे फुलून पण आलेत, तर काढून घ्यायचेत. आता धणे घालूया. धणे अर्धवट भाजून झाले की यामध्येच आपण जिरे घालणार आहोत. तर आता धणे एक दोन मिनिट मी भाजून घेतलेत, लगेच आपण जिरे घालूया. आणि आता एकत्रित मंद गॅसवर हे दोन्ही भाजून घ्यायचंय. धणे आणि जिरे पण भाजल्या गेले की खूप छान सुगंध येतो. तर आता याचा रंग बदललाय, थोडासा तांबूस झालेला आहे आणि भाजल्याचा छान सुगंध पण येतोय. आता दगडफूल घालूया आणि तमालपत्राचे असे तुकडे करून घालायचेत. आणि हे दोन्ही पण आपल्याला सुक्कच भाजून घ्यायचंय. या मसाल्यासाठी आपण कुठेच तेलाचा वापर केलेला नाही, त्यामुळे हा मसाला अजिबात खराब होत नाही. मी अगदी संपला की लगेच बनवत असते, त्यामुळे अगदी खात्रीपूर्वक सांगू शकते की हा बरेच दिवस टिकतो, अगदी चार ते पाच महिन्यापेक्षा सुद्धा जास्त टिकतो. थोडेसे मला तमालपत्राचे तुकडे मोठे वाटले म्हणून मी परत तोडून घेतलेत. आता हे छान भाजून झालेलं आहे, मस्त असा थोडासा धूर सुटायला सुरुवात झाली आहे. यामध्ये आपण तेलाचा वापर केला नाही त्यामुळे असा थोडासा धूर निघतोय, तर लगेच काढून घेऊया. आता खडे मसाले घालायचेत. दालचिनी, वेलची, जायपत्री आणि चक्रीफूल घातलंय. एकत्रितच भाजायचंय. कमी फ्लेमवर साधारण मी हे तीन ते चार मिनिट सगळं भाजून घेतलंय. आता यामध्येच काळे मिरे आणि लवंगा घालूया आणि सगळं एकत्रित छान भाजून घ्यायचंय. तर आणखी दोन ते तीन मिनिट मी भाजून घेतलंय. तर आता छान असा याचा खमंग भाजल्याचा सुगंध येतोय, तर काढून घेऊया. सगळे जिन्नस आता आपले इथे भाजून झालेले आहेत, एका ताटामध्ये काढून घ्यायचेत. बाजरी, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, तांदूळ, धणे जिरे आपण एकत्रित भाजून घेतले होते, दगडफूल आणि तमालपत्र. आणि आता हे खडे मसाले घालूया. आणि छान हा मसाला टिकून राहावा यासाठी यामध्ये आपण हळद आणि थोडंसं मीठ पण घालणार आहोत. आता तुम्ही जर जास्त प्रमाणात हा मसाला तयार करणार असाल तर गिरणीतून दळून आणू शकता, याच्या खास गिरण्या पण असतात, पण मी थोडाच आहे त्यामुळे घरच्याच मिक्सरवर दळून घेणार आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यात घालून आता याला मिक्सरमधून दळून घ्यायचंय. मिक्सरमधून मी सगळं दळून घेतलंय. माझ्या हाताला पण थोडीशी खरखर लागतीये, तर एकदा चाळणीवर घालून हे चाळून घेऊया. तर यासाठी फार बारीक चाळणी वापरायची नाही, म्हणजे मैद्याची चाळणी अजिबात वापरायची नाही. आपली गव्हाच्या पिठाची चाळणी असते तीच घ्यायची. तर मी थोडी जाडच चाळणी घेतली आहे आणि चाळून घेऊया. आणि हे जे वर शिल्लक राहिलेलं आहे ते परत मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि मिक्सरमधून याला परत फिरवून घ्यायचं आहे. तर सगळा मसाला मी दळून घेतलाय. खूप छान सुटसुटीत झाला आहे, फार बारीकही नाही आणि फार जाडही नाही, असाच आपल्याला पाहिजे. फार बारीक केला तर मग भाज्यांना हा घातला तर भाज्या खूपच घट्ट होतात. असा थोडासा सुटसुटीत असला म्हणजे भाज्यांसाठी आणि आमटी पण याची खूप छान होते. आता एखाद्या कोरड्या बरणीत हा भरून ठेवायचा. बरणी छान स्वच्छ धुवून उन्हात ठेवून घ्यायची, पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आणि मग हा मसाला भरायचा. तर असा हा मसाला मी आधी सांगितल्याप्रमाणे चार ते पाच महिने आरामात टिकतो. आता यापासून आमटी कशी करायची ते आपण पाहूया. तर एका भांड्यामध्ये मी आता तीन मोठे चमचे हा मसाला काढून घेतलाय आणि यामध्ये पाणी घालायचंय आणि मिक्स करून घेऊया. तर थोडंसं जास्तच पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आता हे मी एकत्र करून घेतलंय. आमटी करण्यासाठी एका कढईमध्ये तेल घालायचंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की दोन चिमूटच हिंग घालायचा आहे आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेऊन मी खलबत्त्यात त्या थोड्याशा ठेचून घेतल्या होत्या त्या घालूया. तुम्ही लसूण खात नसाल तर घातला नाही तरी चालतो. आणि लसूण छान तांबूस रंगावर परतून झाला की थोडी हळद घातली, नंतर चवीप्रमाणे लाल तिखट घालायचंय. थोडंसं मिक्स करून घेऊया आणि लगेच आता आपण तयार केलेलं मिश्रण घालूया. गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालायचंय, पण सुरुवातीला ही आमटी तुम्हाला थोडीशी पातळ वाटेल, पण थोड्या वेळाने थोडी घट्ट होते, तर त्या अंदाजाने पाणी घालायचंय. चवीनुसार मीठ घालूया आणि आता सगळं मिक्स करून छान ही आमटी उकळून घ्यायची आहे. पाणी मला थोडंसं कमी वाटलं त्यामुळे मी आणखी थोडं पाणी घातलंय. तर जवळपास तीन मोठे चमचे मसाल्यासाठी मी दोन ग्लास पाणी घातलंय. आता छान ही आमटी उकळून घेऊया. तर साधारण तीन ते चार मिनिटातच ही आमटी उकळायला सुरुवात झाली आहे. मस्त असा याला रंग आलाय. शेवटी कोथिंबीर घालूया. तुम्हाला चमच्यावर घेऊन दाखवते, तर दिसायलाच एकदम भारी मस्त दिसतीये. तर अशी गरमागरम आमटी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, भाकरी, पोळी, भात कशासोबत खाल्ली तरी छानच लागते. आता इथे मी भाकरी करून घेतली आहे आणि यासोबत खाण्यासाठी पाटवडीसुद्धा केलेली आहे. तर आमच्याकडे लग्न झाल्यावर हा येसर आमटी आणि वड्याचा बेत असतो. तर आमच्याकडे या पाटवडीला पिठल्याच्या वड्या म्हणतात. भाकरी चुरायची आणि त्यावर ही आमटी आणि या वड्या पण घालायच्या. मस्त सगळं चुरून एकत्र करून घ्यायचं आणि वरून तेल, मोहरी, जिरे आणि लाल मिरचीची फोडणी घालून खातात. खायला एकदम भारी लागते. तर अशी ही आमटी तुम्ही नुसती भाकरीसोबत सुद्धा चुरून खाऊ शकता किंवा पाटवडीप्रमाणे या आमटीमध्ये मिक्स करून सुद्धा खायला छान लागते. तर जरूर हा मसाला बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.